स्वच्छता पंधरवडा अंतर्गत दररोज कोणते उपक्रम घ्यावेत, यामध्ये दिनांक बावीस व तेवीस सप्टेंबर रोजी कोणकोणते उपक्रम घ्यायचे आहेत ते आज आपण पाहूया. सर्वप्रथम SUNIL BOLE या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. चला तर मग पाहूया. महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई यांचा दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजीचा शाळा व शैक्षणिक संस्थांमध्ये दिनांक सोळा ते तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत स्वच्छता पंधरवडा साजरा करण्याबाबतचं परिपत्रक आलं. या परिपत्रकामधील महत्त्वाचे मुद्दे पाहूया. देशातील सर्व शाळांना उपक्रम राबवणे अनिवार्य आहे. उपक्रम राबवण्याचा कालावधी दिनांक सोळा सप्टेंबर ते तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. यासाठी शाळा स्तरावर विविध उपक्रम राबवणे, स्पर्धा घेणे आणि त्यांची माहिती गुगल ट्रॅकरवर भरणे. दिनांक बावीस व तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी घ्यायचे उपक्रम. हा दिवस आपल्याला हात धुणे दिवस म्हणून साजरा करायचा आहे. यामध्ये दैनंदिन जीवनात योग्य प्रकारे हात धुण्याच्या गरजेबद्दल जनजागृती निर्माण करणे. दोन नंबर, विद्यार्थ्यांना साबणाने हात धुण्याची वेळ, खाण्याआधी आणि नंतर हात धुण्याच्या योग्य पद्धती, त्यांचे टप्पे, हाताच्या हालचाली इत्यादी बाबत शिकवणे. तिसरा मुद्दा आहे, दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी अडथळाविरहित पिण्याच्या पाण्याची आणि स्वच्छतागृहांच्या सुविधांचा आढावा घेऊन खात्री करणे. पुढील मुद्दा, विद्यार्थ्यांना पाण्याचा अपव्यय रोखण्याविषयी तपासणीच्या पद्धती शिकवणे. हात धुण्यासाठी वापरण्यात आलेल्या पाण्याचा विसर्ग शाळेच्या बागेत वळविणे. विद्यार्थ्यांना जलजन्य आजार, पिण्याच्या पाण्याची सुरक्षित हाताळणी याविषयी शिकवणे, जेणेकरून ते योग्य रीतीने हात आणि तोंड तोंड स्वच्छतेने धुण्याचा सराव करतील. सहभाग आणि शेवटचा मुद्दा आहे, सहभागी शाळांची संख्या गुगल ट्रॅकरवर अपलोड करणे आणि गुगल ड्राईव्हवर फोटो, व्हिडिओ आणि प्रसिद्धी सामुग्री अपलोड करणे. या प्रकारे आपल्याला दिनांक बावीस व तेवीस सप्टेंबर रोजी आपल्याला उपक्रम घ्यायचे आहेत. हा दिवस आपल्याला हात धुणे दिवस म्हणून साजरा करायचा आहे. सांडपाणी सांडपाण्याचा वापर आपल्याला बागेमध्ये करायचा आहे. धन्यवाद.